हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तर सगळ्यांना आधी श्री स्वामी समर्थ. आणि हा व्लॉग आहे गुरुवारचा आणि हे व्लॉगचा टायमिंग आहे हा मॉर्निंगचा. तर मॉर्निंगचा व्लॉग आहे हा. तर सकाळी ना नाश्त्याला काय करायचं म्हणून मी ना शेवया काढल्या होत्या, पण मी बरेच दिवस झाले त्या शेवयांकडे बघितलंच नव्हतं ह्या कामाच्या याच्यामध्ये आणि सणासुदीच्या याच्यामध्ये. तर आता जरा वेळ भेटला म्हणून म्हणलं शेवयाचे आपण नाश्ता करावा, कारण तोच तोच नाश्ता करूनसुद्धा मुलं बोर झाली आणि घरातलेसुद्धा. तर जरा थोडंसं त्याला सोंडे झाले होते थोडेसे, एवढे नव्हते असे, तर त्याला ऊन दाखवायचं होतं म्हणून मी त्या सगळ्या काढल्या आणि नाश्त्यासाठी जेवढ्या हव्या तेवढ्या काढल्या. आणि नंतर डाळ पण दळायला द्यायची होती, हरभऱ्याची डाळ. तर मार्केटवरून मी आणली होती हरभऱ्याची डाळ 2 किलो. तर आता दिवाळीच्या सीझनमध्ये जी अगोदरची जी डाळीचं पीठ होतं ना ते सुद्धा वापरलं गेलं, त्यामुळे हरभऱ्याच्या डाळीचं पीठच घरात नव्हतं म्हणून म्हणलं ह्या डाळीला पण आता ऊन दाखवावं, कारण आता सुरुवात झालेली आहे आपल्या हिवाळ्याला आणि थंडी पण खूप वाढली आणि त्यासोबत ऊनसुद्धा खूप वाढलेलं आहे आणि दुपारच्या वेळेस खूप कडक ऊन असतं. त्याच्यामुळे ना काही गहू वगैरे असतील किंवा आपले जुन्या डाळी वगैरे असतील किंवा काही आपल्याला शेंगदाणे वगैरे जरी दाखवायचे असतील ना उन्हामध्ये तरी आपण ते उन्हात ठेवू शकतो. मी तर म्हणते मार्केटवरून ना जे कोण शेंगदाणे वगैरे आणले ना तर ते मार्केटवरचे आणलेले शेंगदाणेसुद्धा थोडेसे सादळलेले असतात, तर ते सुद्धा आहे ना आपण उन्हामध्ये दाखवायचे. आणि त्यामुळे काय होतं की जी कीड आहे ना ती कीड लागत नाही, कारण शेंगदाण्यांनासुद्धा जर आपण डबा बंद ठेवले ना, हवा बंद एअरटाईटमध्ये, तर ते कीड लागते. तर मी तसे शेंगदाणे ठेवतच नाही, मी पातेल्यामध्ये ओपन ठेवते, त्याच्यामुळे हवा पण लागते आणि शेंगदाणे खराब पण होत नाहीत. तर तुम्ही बघू शकता ही डाळ आहे ना मी एका पातळ, माझी खूप जुनी ओढणी, जवळजवळ 5-6 वर्षापूर्वीची ओढणी, पण ती आपल्याला कशी एखादी वस्तू लागणार असेल तर ती आपण जपूनच ठेवतो, ती कधी नव्हे ती का आपल्याला उपयोगाला येतेच. तर ही आता माझ्या उपयोगाला आलेलीच आहे, बऱ्याच वेळा मी तिचा उपयोग केलेला आहे या ओढणीचा. तर खूप पातळ आहे ही आणि खूप छान असं म्हणजे ट्रान्सपरंट आहे, त्याच्यामुळे जरी आपण याच्यामध्ये काहीही ठेवलं पीठसुद्धा खूप छान असं चाळलं जातं या ओढणीतून. तर मी अशा प्रकारे ठेवली डाळ, जेणेकरून ऊन पण लागेल. जर ओपन ठेवलं ना टेरेसवर तर ते पारवे जे आहेत ना ते सगळं डाळ खाऊन जातील. आणि ह्या शेवया मात्र मी एका कटोरीमध्ये ठेवल्या होत्या, त्या काय एका कठाड्यावरच ठेवल्या होत्या एक दिवसभर. आणि संध्याकाळी ऊन गेलं का मी लगेच त्या घेऊन आले. आणि इथं नाश्त्याला आहे ना मी थोडंसं पाणी उकळायला ठेवलं. आता ह्या शेवया ज्या आहेत त्या मॅगीपेक्षा खूपच पौष्टिक आहेत, मॅगी बरोबर अजिबात चांगली नाही मुलांसाठी, कारण मॅगीने कशी जरा पोटाला खूपच त्रासदायक असते मुलांच्या आणि जी दिनचर्या असते मुलांची ती पूर्णच बिघडते मॅगी जर खाल्ली तर. त्याच्यामुळे नाही का हा म्हणलं पौष्टिक नाश्ता मुलांना करावा आणि मोठेही खातील असा नाश्ता आहे. तर मी कांदा इथे 2 कांदे बारीक चिरून घेतले आणि टोमॅटो पण बारीक चॉप करून घेतला आहे. आणि त्याच्यामध्ये ना लाल तिखट थोडंसंच तिखट वगैरे यूज करणार आहे आणि जो पास्ता मसाला आहे ना माझ्याकडे तो यूज करणार आहे, कारण मॅगीचा मसाला नाही आहे. तर आपण मॅगी मसालासुद्धा कोणत्याही नाश्त्यामध्ये यूज केला तरीही चांगला आहे, म्हणजे नूडल जर सोडले तर. आणि हे जे आहेत ना शेवया, ह्या शेवया आपण दुधातल्या शेवया मोस्टली दुधामध्ये चांगल्या लागतात खायला, पण मुलं शक्यतो दुधात खात नाही गूळ वगैरे टाकून. तर या शेवया आहेत ना बऱ्याच माझ्या अशा मैत्रिणी यूज करत असणार आहे. कोण कोण वापरतात मला नक्की कमेंट करून सांगा की दूध आणि शेवया कुणाकुणाला आवडतात आणि कोण कोण अजूनही खातं. कारण बऱ्याचशा काही आत्ताच्या माझ्या नवीन काही मैत्रिणी असतील ना ज्या जॉब वगैरे करत असतील तर त्यांना ह्या शेवया अजूनसुद्धा माहिती नाही, म्हणजे आत्ताच्या पिढीलासुद्धा की अशा शेवया खाल्ल्या जातात. तर हे खूप परंपरेने खाल्ल्या जातात, जे आपल्या आजी वगैरे करायच्या. आणि पहिल्या ह्या मैद्याच्या करतात आणि आता सध्या गव्हाच्या पण मिळतात ह्या शेवया. तर ह्या माझ्या आहेत त्या मैद्याच्या आहेत. नंतर मग मी इथे काय केलं, कढईमध्ये तेल वगैरे फोडणी वगैरे दिली, जिरे मोहरीची, कांदा, कढीपत्ता आणि टोमॅटो वगैरे छान असा परतून घेतला जरा गळेपर्यंत. आणि नंतर त्याच्यामध्ये हळद टाकली, धना पावडर चवीला टाकली, आपली बेडगी मिरची थोडीशी टाकली आणि तिखट एकदम किंचितच टाकलं कारण मुलं खाणार होते. आणि हा पास्ता मसाला ऑलरेडी थोडासा स्पायसी असतो पण टेस्टला खूप छान असतो, म्हणून मग मी हा पास्ता मसाला टाकला. आणि तुम्ही मॅगी मसाला असेल तोही टाकू शकता त्याच्यामध्ये. आणि हे आपले शेवाय टाकून दिले त्याच्यामध्ये. तर हाफ बॉईलच करायच्यात ह्या शेवाया, जास्त पूर्ण अशा उकडून घ्यायच्या नाही आहेत कारण मग खूप गाळ होतो त्याचा, अशा मोकळ्या झाल्या पाहिजे म्हणून हाफ बॉईलच करायच्या. आणि बाकीच्या शिजतात त्या कढईमध्ये जेव्हा आपण फोडणी देतो तेव्हा. तर मी हे अशा प्रकारे छान हे करून घेतलं, तुम्ही बघू शकता मी अशा ट्विस्ट करते, तर खूप छान मोकळ्या झालेल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये आपण जेव्हा उकडून घेतो ना तेव्हा तेल टाकायचं जेणेकरून त्या मोकळ्या होतील. आणि इथे आपण जेव्हा फोडणी देऊ ना तेव्हा फोडणी दिल्यावर जरा शेवायची टाकतात ना तर त्या चिटकू नये म्हणून थोडंसं आहे ना पाणी घालायचं त्याच्यामध्ये कडेने, जेणेकरून त्या चिटकणार नाहीत. आणि इथे माझा नाश्ता पूर्ण तयार आहे. 5 मिनिटात झटकेपट तयार होणारा नाश्ता आहे. तर तुम्हीही करता का कमेंट करून नक्की सांगा मला. आणि या आता नाश्ता खायला तुम्ही बघू शकता किती छान दिसतात हे शेवया, की बघताच पाणी येते तोंडाला. आणि इथे मग मम्मी पण आली होती दुपारी, तिला स्वामींच्या मठातही जायचं होतं आणि मला भाऊबीजेसाठी साडी घेतली होती ना तर ती साडी बदलून घ्यायची होती, तर ती द्यायला आली होती. ते शेवटी आईची माया वेगळीच असते. आणि मग तिला मी इथे आमच्या गावातल्या मठामध्ये नेलं. तिला म्हटलं एवढ्या पुण्यात लांब जाण्यापेक्षा मंडईमध्ये तू इकडेच आहे, इकडेच तुझं दर्शन घडवते आणि माझंही जाणं होईल. खूप महिने झाले मीही मठांमध्ये गेले नव्हते. तर तुम्ही बघू शकता ह्या स्वामींच्या मठामध्ये आलं ना की पूर्ण टेन्शनच दूर होतं आणि काय माहिती काय जादू आहे की पूर्ण म्हणजे असं मनच हरवून जातं, आपली सगळी दुःखच नाहीशी होतात. आणि मन पूर्ण मोकळं होतं. तर इथे मीही दर्शन घेतलं आणि तीही मोठी भक्तच आहे स्वामींची. आणि मीही स्वामींच्या पाया पडले, आशीर्वाद घेतले. आणि इथे बघू शकता की तुम्ही तुळजाभवानीचा आणि गणपतीचा पण फोटो आहे उजव्या साईडला. आणि इथे औदुंबराचं झाड पण आहे, जे खूप पारंपरिक जुनं आहे. आणि नंतर मग तिलाही जायचं होतं लवकर, म्हणून काही जास्त वेळ थांबलो नाही आरतीसाठी आणि प्रसादासाठी, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता. तर इथे घरी आले आणि येताना वाटाणा भाजी मंडीतून वाटाणा पण आणला, जरा स्वस्त मिळाला होता. आणि बुंदी पण आणली. स्वामींना जाताना काही बुंदी घेतलीच नव्हती, मी तिथे पैसेच टाकले. आणि येताना मग घरामध्ये प्रसाद म्हणून मग मी बुंदी घेतली आणि माझ्या घरच्या स्वामींच्या फोटोला बुंदी दाखवली, म्हणजे दत्ताला पण, कारण गुरुवार हा यांचा पण होता, चैतूच्या पप्पांचा गुरुवार पण होता. आणि त्याच्यामुळे म्हटलं प्रसादाला मी पिवळं दरवेळेस गुरुवारी मी पिवळं काहीतरी करत असते, शक्यतो शिराच करते, पण यावेळेस मग मी बुंदी घेतली, बाहेर गेले होते म्हणून. आणि वाटाणा मला 50 रुपयाचा अर्धा किलोच मिळाला, त्यामुळे मग मी घेऊनच आले. आणि छान असा शिमला वाटाणा आहे आणि चिवला पण खूप आवडतो. तसेच आलंही घेतले चहाला. मी आता थंडीमध्ये आलं वापरतेच वापरते चहाला, कारण ते चांगलंच असतं घशासाठी पण. आणि संध्याकाळी इथे बघा वाटाण्याची भाजी मग मी केली, वाटाणा सोलला होता, तर मग वाटाण्याची भाजी आणि बटाटा घालून केली होती. आणि शक्यतो आहे ना मी भाज्या या कुकरमध्येच करते, म्हणजे मी शाळेत असल्यापासून नाही का मला कुकरमध्येच करायची सवय आहे. जशी मम्मी जॉबला लागली होती ना वडिलांच्या जागी, तेव्हापासून मी स्वयंपाक करते. तर इथे म्हटलं वाटाण्याची भाजी, आता कवळा वाटाणा होता म्हणून मी पातेल्यात केला आणि त्याच्यामध्ये बटाटा पण मिक्स केला, थोडासाच वाटाणा केला, अर्धा त्यातला अर्धा ठेवला आहे. तर इथे तिला म्हणाले होते मी मम्मीला की जेवण करून जा आणि दादासाठी पण घेऊन जा, तर ती काही नकोच म्हणाली, कारण ट्रॅफिक जाम लागते, त्याच्यामुळे मग मी तिला लवकरच तिकडं सोडले. जरा उजेड होता तोवरच, नाहीतर मग ती जेवून गेली असती, पण खूप लेट झालं असतं. आणि नंतर मग इथे माझा स्वयंपाक वगैरे पूर्ण झाला, नैवेद्याचं ताटही भरलं आणि ती जेवून नाही गेली त्याची खंत जरा थोडी होती. आणि एवढं मोठं माझ्यासाठी गिफ्ट आणलं होतं तिने भाऊबीजीचं, महागाची साडी होती तरीसुद्धा. आणि त्याच्यामुळे दुसरा एक द्विगुणित आनंद म्हणजे स्वामींच्या मठातही आमचं जाणं झालं. माझं कधी जाणं होत नाही शक्यतो. तर खरंच आपली आई आपल्या आईला आपली काळजी असते हे खरं, ती कितीही जवळ असली लांब असली तरी मनातून ह्या तारा जुळलेल्या असतात. तुमचंही असंच आहे का मला कमेंट करून नक्की सांगा. तर मी ते नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. आणि हा जे ताट आहे ना, माझा उपास नसतो पण केंद्रे यांना हे ताट देते किंवा मग आईंना देते किंवा मी घेते. तर इथे नैवेद्य दाखवला आणि हा व्लॉग मी इथेच थांबवते. आणि चला तर मग तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर कमेंट करून सांगा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया अशा नवीन एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.